तर नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, आज आपलं हॉटेल चालू आहे. आज आपल्या हॉटेलला नॉनव्हेज सगळ्या भाज्या भेटतात. मग त्यातमध्ये nut bolt chicken masala, seat belt chicken masala, डिझेलचे कॅन्ड मसाला, मडगार्ड करी, आडव्या तिडव्या पिना करी. पण आज कसं आहे, आज सुट्टीवर काय लोक असल्यामुळे फिरायला गेलेले आहेत. त्यांना जर इकडे येता येत नसलं तर ते ऑनलाईन पण ऑर्डर करू शकतात. तर ऑनलाईन बी आपल्याकडे सोय आहे आणि पार्सलची बी सोय. तर पार्सलसाठी उंदीर मामाकडं पार्सल तुमचं दिलं जाईल आणि बोळा बोळाने बोळा बोळाने उंदीर तुम्हाला घरी आणून पोच करीन. आणि ऑनलाईन जर दिलं तर बगळ्यापाशी तुमचं ऑनलाईन त्याच्या गळ्यात बांधून दिलं जाईल तुम्हाला. तर आता सध्या काल पाऊस पडल्यामुळं उंदीर बेपत्ता आहे. त्याचा मांजर मांजर शोध घेते सध्या. पण काही जणांचे पार्सल न मिळाल्यामुळं मी त्यांची माफी मागतो, कारण काल पाऊस पडल्यामुळं उंदीर लापता झाला आहे, त्यांच्या घराने पाणी शिरलं आहे. मग CID team मांजर घेऊन गेली. आता सध्या उंदराचा शोध चालू आहे. न बगळे सर कुंकड फरार आहेत काय की. मग पार्सल पोचल्यावर काय म्हणायचं? भोंगळा पको आणि आमच्यात नको.